मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबरला यंदा आलेली आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबाच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. या चंपाषष्ठीच्या दिवशी नक्की काय करावं, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या कुलधर्म कुळाचाराचं पालन व्हायला हवं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा नाही परंतु खंडोबाच्या भक्तीमध्येही त्यांना काही ना काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत. चला तर मग सुरुवात करूया. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवाच्या अर्थात खंडोबाच्या षडरात्र उत्सवाला, ज्याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं, त्या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव एकवीस नोव्हेंबर पासून सुरू होतोय. एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर खंडोबाचं नवरात्र असणार आहे, अर्थात खंडोबाचा षडरात्र उत्सव असणार आहे. आणि सव्वीस नोव्हेंबरला आहे चंपाषष्ठी. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला होता, तेव्हा भगवान शिवशंकरांनीच मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध झालं होतं चंपकवनात. चंपकवनातच मणिमल्ल दैत्यांचा भगवान शिवशंकरांनी वध केला होता. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. मणिमल्ल दैत्यांचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराय अशा नावांनी ओळखलं जाऊ लागलं. पण एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो, पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची महाअभिषेकयुक्त षोडशोपचार पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. खंडोबाचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थात खंडोबाचे नवरात्र ते चंपाषष्ठी या सहा दिवसांच्या काळामध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडेराय मणिमल्ल दैत्यांवर विजय मिळवत ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रकटले ते चंपाषष्ठीच्या दिवशी. खंडोबाच्या कुलधर्म कुळाचारामध्ये खंडोबासाठीचं जागरण, त्याचबरोबर तळी भरणं असे विधी येतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अर्थात यंदा आता एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना होईल. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना होते. खंडोबासाठी सहा दिवसांचे उपवास सुद्धा भाविक भक्त करतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. खंडोबा ही रक्षण करणारी देवता आहे, त्यामुळेच खंडोबाची पूजा कुटुंबाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरते. कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावं, शेतीत भरभराट व्हावी यासाठी खंडोबाची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजा सुद्धा अवश्य करावी. सकाळी उठून बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, लाल कुंकू मिळालं तर लाल फूल, काही अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी सूर्यनारायण